हॅलो, नमस्ते अँड गुड मॉर्निंग. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या माझ्या ह्या व्हिडिओमध्ये. तर आजची आपली सकाळ झालेली आहे घड्याळाच्या काट्यावरती. तर आपल्याला लवकरात लवकर टिफिन बनवायचा आहे डॅडींचा, आणि कारण की आता साडेआठ होत आलेले आहे, तरी नऊ वाजता त्यांना घराच्या बाहेर निघायचं आहे. अर्धा तास आहे फक्त आणि अर्ध्या तासामध्ये काम कसं करायचं हे पूर्ण मी आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सध्या मी इथे चहा तयार करत आहे आणि रात्रीच पूर्ण किचन साफ करून ठेवल्यामुळे सकाळी कधीही अडचण येत नाही. भांडे वगैरे रात्रीच घासून ठेवले होते, किचन वगैरे सगळं क्लीन असल्यामुळे सकाळच्या टिफिनला अजिबात काही अडचण येत नाही. पटापट बस टिफिन बनवायचा आहे आणि टायमाच्या आत काम खतम करायचं आहे. तर चला करूया कामाला सुरुवात. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी हां चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक मात्र नक्की करा. सकाळ सकाळी बघा किती सुंदरसं वातावरण झालेलं आहे. पाऊस चालूच आहे सारखा आणि तुम्ही तिकडे बघू शकता इतकी सुंदर झाडं आहे, झाडावरती मस्त पक्षी वगैरे बसत असतात, ते बघा. तर खूप सुंदरसं वातावरण आमच्याकडे राहतं. इथं पाण्याची टाकी मी तुम्हाला दाखवली होती तशी. हा जो व्ह्यू आहे हा आमच्या घराच्या मागचा आहे आणि समजा हे घर आणि हे घराच्या मागचा व्ह्यू. तर इथे आता सर्वप्रथम आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. कणिक भिजायला घातली का तेवढ्या याच्यामध्ये भाजी बनवून जाते. थोडं थोडंसं घेतली, जास्त नको पडायला. आज तोपर्यंत याला आता मस्त असं अशा प्रकारे कव्हर करून ठेवून देऊया. करून ठेवली होती बघा, अशा प्रकारे झालेली आहे. याला थोडंसं आपण असं मळून घेऊया, अजून एक जीव होऊन जाते. कणिक आपलं मस्त असं एक जीव झालेलं आहे. आता पटापट थोडंसं हाताला तेल लावून घेऊया आणि पोळ्या बनवायला. इकडे ही जाळी आहे, मी याच्यावर ठेवते आणि मग थंड झाल्याच्या नंतर डब्यामध्ये ट्रान्सफर करत असते. तर चला टिफिन भरायला सुरुवात करूया. गरम गरम नरम नरम बघून. तर टायमाच्या आत आपला टिफिन रेडी झालेला आहे. तर चला आता आपला हा जो फोन आहे ज्याने आपण शूटिंग वगैरे करतो तो फोनही आता ड्युटीला सोबत जाणार आहे, कारण की हा डॅडीचा फोन आहे, माझा फोन नाही आहे. तर अर्ध्या तासाच्या आत टिफिन तयार.
आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचे साडेसहा टाईम होऊन गेलेला आहे आणि आता आपल्याला आपल्या कामाला सुरुवात करायची आहे. संध्याकाळचं रुटीन एवढं असतं की पाचच्या आधी पाच पाचच्या आधी तर माझा झाडू होऊनच जातो. पाचच्या आधी झाडू झाल्याच्या नंतर थोडासा चहा वगैरे करण्यात वेळ जातो. तिचे डॅडी साडेपाच सहापर्यंत येतात, मग त्यांनाही देखील थोडासा नाश्ता वगैरे द्यावाच लागतो आणि त्याच्यानंतर मग भाजीपाला वगैरे आणायला जायचं आणि त्याच्यानंतर मग आपले हे बघू शकता छान असा दिवस मावळलेला आहे. आज खूप लवकर अंधार पडलेला आहे. सूर्यप्रकाश पण सॉरी चंद्राचा प्रकाशही छान दिसत आहे. रात्री कुठून सूर्य उगवला बाय तुझा. <laughs> ओके, तर इथं जारचं पाणी संपलेलं आहे, पाणी घेऊन यावं लागणार आहे. हे संपलेलं आहे, याला चांगलं धुवून धावून स्वच्छ करून ठेवून देते. जसं यांचा मूड होईल हे पाणी घेऊन येतील. तर आपण याला खाली ठेवून देऊया आणि भांडे घासायला मला अडचण नको. इथे फ्रीज आहे आणि इथे छोटीशी जागा होते, एवढ्या जागेमध्ये उभा राहून असं भांडे घासायची. Bye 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 bye. सर्वात आधी आपल्याला हे चांगलं धुवून घ्यायचं असतं, हे पण चिकट होतं, याला देखील चांगलं धुवून घेणं गरजेचं आहे. गेलं याच्यामध्ये मग भांडे पण स्वच्छ राहतात.
हाय फ्रेंड्स, तुम्हाला कधी बघितलं ना?
तर चला भांडे झाले. आता जो भाजीपाला मी घेऊन आली आहे तो भाजीपाला मला सगळा नीट व्यवस्थित लावायचा आहे. चला थैली घेऊन येऊया. तर हो आणलाय पूर्ण आठवड्याभराचा भाजीपाला. आज आहे सोमवार, तर सोमवारचा पूर्ण भाजीपाला मी घेऊन आली आहे. तर मी गेले होते चार वाजता, इशिकाला सोडलं ट्युशनला आणि ट्युशनहून गेले डायरेक्टली मार्केट. मार्केट नाही तर दुकान आहे भाजीचे, फळांचे, किराणाचे दुकान आहे, तिथून त्या दुकानामधून भाजीपाला सगळा घेऊन आले.
मम्मी मम्मी
हो भाजीपाला आणला ना की आठवडाभर जायची गरज पडत नाही, आणि जरी पडली तर मग एवढं काही लांब नाही, आपलं पायदळ जायचं आणि भाजीपाला ताजा पण तुम्ही घेऊन येऊ शकता, पण आता मी रोजची चक्कर मारत नाही. पकड पटकन घेऊन येतो भाजीपाला.
हे बघा, मला मम्मीने आणलं.
खा. कढीपत्ता प्लास्टिकच्या पिशव्या आमच्याकडे बंद झाल्या आहे, त्याच्यामुळे घरूनच बॅग घेऊन जावं लागते. हो केळं आणले, अर्धा डझनमध्ये तीन आले, पंचवीस रुपये. आणि तीन नाही सहा, सहा आले. माझा माझा दिमाग नाही चालू लागला. अर्धा डझनमध्ये सहा केळं आले.
मम्मी मला एक केळ दे बरं, नको केळ दे बरं, एक कार्टून केळ दे बरं, केळ दे, केळ दे.
हो काकडी पण घेऊन आलो. बनाना म्हणायचा ग, तू शाळेला जाते ना.
हा
शिमला मिर्च हिच्या डॅडीच्या टिफिनसाठी तुम. आणि हो अद्रक दहा रुपयाची आणली आहे.
मम्मी
आता खूप बारीक बारीक भाजीपाला त्यासाठी ना काढताना आहे ना डायरेक्टली बॅगच उलटी पुलटी करून टाकावं लागणार आहे.
ब्रिंजल
हे असं
ए हे काय
हो पिशवी मला खूप आवडते, खूप छान खूप छान डिझाईनची माझी हो पिशवी आहे. मी याला बाजारालाच यूज करते. बिस्किटचा पुडा पण आला याच्यामध्ये.
काय गं मम्मी,
पिशवी बोलू नकोस. हो कारलं आहे, हिच्या डॅडीला कारला अजिबात आवडत नाही, पण मी बनवते बनवते एवढं सुंदर ना की खाल्ल्याशिवाय माणूस राहतच नाही. तर हो कारलं,
माझी मम्मी एवढी बेस्ट कारलं बनवते ना, म्हणून मला खायलाच खूप छान वाटते कारलं.
हम्म हो काकडी अर्धा किलो, हो केळी, गावरान पेरू भेटले मला आज.
पेरू
सर्दी ताप खोकला संगच घेऊन आली आहे. तीस रुपयाचे भेटले.
पेरू
काही झालं की दवाखान्यामध्ये हजारो रुपये घालायचे. त्याला खकल
पेरू.
तर हो तीन आले फक्त अर्धा किलोमध्ये. तीनच असतं टिफिनमध्ये. सकाळ सकाळचं आमचंही दुपारचं होऊन जातं. टमाटे किती महाग झाले माय, चाळीस रुपये किलो. अर्धा किलो झाले फक्त वीस रुपयाचे. लय महागाई झाली. पगारचं वाढायचं काय नाव घे ना. चार लिंबू आणले होते, एक लिंबू खर्च केला.
हा का मम्मी? एक लिंबू खर्च केला.
हो हो टेंडली, हो टेंडलीची भाजी मी का मुंबईला बनवायचं शिकले होते. ज्यावेळेस मी ड्युटीला जात होते त्यावेळेस माझे सोबतचे आणायचे, त्यांच्याकडून विचारून विचारून रेसिपी घेतली आणि तेव्हापासून मग मी ती बनवते. जास्त करून माझी मम्मी ते बनवत नाही ही रेसिपी, मी पण बनवत नव्हते. बघू शकता यावर कशी माती लागलेली आहे. ह्या हो माती आहे याच्यावरती आणि हे सगळं वॉश करून ठेवलेलं बरं पडतं. नाही तर फ्रीजमध्ये असंच जर का ठेवलं तर यांनी अजूनच जम्स वाढायची शक्यता आहे आणि ते इतरही भाजीपाला न होऊ शकतं. हे बघा याला पण खूप माती आहे. हे सगळं आपल्याला धुवून धुवून ठेवायचे. आणि काकडी आणि टमाटर झालं धुवून, बाकीचं पण आता धुवून पटापट ठेवते. व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल त्यासाठी व्हिडिओ स्किप करते. तर हो जे डबे आहे स्मॉल आहे, अर्धा किलो भाजी याच्यामध्ये पूर्ण बसतं. तर हे मी ऑनलाईन मागवलेले आहे मीशोवरून, खूप स्वस्त पडलेले हे मीशोवरती मला. तर याच्यामध्ये मी सगळी भाजी बिजी भरून ठेवत असते. टोमॅटोसाठी ही नेट आहे, या नेटमध्ये हे टोमॅटो भरून ठेवत असते. जशी की छोट्या छोट्या भाज्या आहेत ना या, ह्या याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मावून जातात अशा प्रकारे. हो काकडी, काकडी पण याच्यामध्ये उभ्याने आपण ठेवली की काकडी ही खूप छान मावते. लिंब आणि टोमॅटोमध्येच ठेवून देते, वर दिसतात. हो शिमला, गवार, गवार, कारले उभे करून ठेवले तरच जागा होता, नाही जागा नाही होणार याच्यामध्ये आपल्याला. अर्धा किलो कारले आरामशीर याच्यामध्ये बसते. आता बाकीचं ठेवण्यासाठी आपल्याला हो माझा अद्रकचा डबा आहे, यामध्ये मी अद्रक ठेवत असते. आता चला हे बघा अद्रक हो शिमला खराब निघली चांगल्या प्र गवार, शिमला, काकडी, कारले, टेंडली, टोमॅटो. पालेभाज्या काही आणलेल्या नाही आहेत कारण पावसाळा चालू आहे ना, तर भाज्या भाज्याचं खूप म्हणजे तुटका म्हणजे नाहीच येते सध्या मार्केटमध्ये.
हे एवढं आहे आणि एवढं सगळं आता आपल्याला चांगल्या प्रकारे फ्रीज आहे आणि आता फ्रीजमध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला मांडून ठेवायच्या आहे. तर हे आहे अंड, अंड्याचं ट्रे आणि हो आहे गावरान अंडे. पंधरा रुपयाला एक मिळतं माय आमच्याकडं. हो अंडे फक्त मी इशिकास इशिकासाठीच घेऊन आलेली आहे, कारण की तिची तब्येत ठीक नाही ना, तर त्यासाठी तिला खाण्यासाठी दहा आणले होते, तर सात राहिलेत. आणि हो याच्यामध्ये खूप कम्फर्टेबली सगळं बसतं माझं सामान. यामध्ये मुगे गावरान, सगळं ॲडजस्ट करून मला ठेवावा लागतो. हो अद्रकचा डबा, हो मिरच्या, मिरच्याचा डबा कुठे गेला काय माहीत नाही. हो टमाटे, हो झालं आपलं सगळं. हो हाय सीझनचा पहिला पेरू आमच्या घरात, गावरान हाय. चला खाऊन ब तर बघूया हाय कसं तर हा धुतले पण याच्यावरचे केस. वाव, खूप सुंदर. यावरती मीठ टाकून खायचं. ईशा हे घे. हम्म, खूप गोड, खूप गोड, खूप गोड. हम्म ईशा. हम्म हम्म व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये असेच व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.